महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाबाबतची अत्यंत आनंदाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. एप्रिल 2023 पूर्वी भरती झालेल्या अंगणवाडी सेविकांना 2002च्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी अशी संघटनेची मागणी आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने याचिका सादर केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत आपण ही पदे भरू नयेत अशी आम्ही विनंती करीत आहोत. अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी ही कृती समितीची मागणी आहे. शासनाची याबाबत सकारात्मक मनोवृत्ती आहे. 5/12/2023 रोजीच्या इतिवृत्त शासनाने याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले आहे. असा प्रस्ताव विनाविलंब सादर करण्यात यावा. मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू झालेली आहे. कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांची मागणी होई निर्णय घेणे शक्य नव्हते. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल 4/6/2024 रोजी आहे. महाराष्ट्र सरकारने पावसाळी अधिवेशन जूनच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होण्याची बातमी आहे. सप्टेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक अल्प कालावधीत होणे आवश्यक आहे. याबाबत प्रस्ताव कॅबिनेटमध्ये सादर करून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये निधीची तरतूद करून शासकीय निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विनाविलंब शासनाने प्रतिनिधी व कृती समितीच्या नेत्यांची बैठक होणे आवश्यक आहे. त्यानंतर वरील सर्व प्रश्नांचे प्रस्ताव कॅबिनेटमध्ये सादर करून आवश्यक ते शासकीय निर्णय होणे आवश्यक आहे. म्हणून लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लगेच बैठक ठरविण्यात यावी ही विनंती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये वरील सर्व प्रश्नाबाबत अत्यंत संताप आहे. या संदर्भात त्यांना तीव्र आंदोलन करण्याची आवश्यकता राहणार नाही या दृष्टीने प्रयत्न करावेत अशी विनंती. आपले विश्वासू M. A. Patil, Dilip Utane, Shubha Shamim, Bhagwan Deshmukh, Kamal Parulekar, Jayashree Patil, Jeevan Surude.